महाराष्ट्रात मोदींच्या सभा वाढल्या, विजयाबद्दल साशंक आहात का? चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याचा देवेंद्र फडणवीसांना विश्वास. भाजपाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशसह सर्वाधिक लक्ष महाराष्ट्रात केंद्रित केले. युपीत लोकसभेच्या ऐंशी जागा असून महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक होत आहे. मात्र गत दोन वेळेच्या निवडणुकांपेक्षा यंदाच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जास्त सभा होत आहेत. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी मोदींच्या सोळा मतदारसंघात सभांचा धडाका सुरू आहे. पहिल्या तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी मोदींनी मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या असून आता चौथ्या टप्प्यातील उमेदवारांसाठी उद्यापासून मोदींच्या सभा होत आहेत. त्यामुळे भाजपा महायुतीसाठी पोषक वातावरण नसल्याने मोदींना महाराष्ट्रात सर्वाधिक सभा घ्याव्या लागत असल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. आणि याच अनुषंगाने देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना महायुतीला महाराष्ट्रात किती जागा मिळतील हेही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या यंदा महाराष्ट्रात जास्त सभा होत आहेत, त्यामुळे विरोधकांनी भाजपला विजयाची खात्री नसल्याचं म्हटलंय. त्यावरून भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले, कारण विरोधी नेत्यांना ऐकण्यास लोकही उत्सुक नाहीत असं फडणवीसांनी म्हटलंय. आम्हाला यशाचा आत्मविश्वास आहेच. दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊमध्ये मोदींच्या जेवढ्या सभा झाल्या तेवढ्याच यंदाही होत आहेत. एखाद दुसरी जास्त असेल, फरक एवढाच की पूर्वी मोदी दिवसाला एक दोन सभा करायचे, यंदा तीन तीन सभा झाल्या आहेत. आमच्या नेत्याला ऐकण्यास लोक उत्सुकता आहेत आणि त्यामुळे गर्दी होते, मग मोदींना का बोलवू नये? विरोधकांकडे गर्दीही जमत नाही आणि त्यांच्या नेत्यांना ऐकण्यास लोकही उत्सुक नाहीत, असं उत्तर फडणवीसांनी एका मुलाखतीत दिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.